हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आठवड्यावरती holi आली आहे आणि holi म्हणजे thandai आलीच. तर आज आपण thandaiची झटपट अशी रेसिपी पाहणार आहोत. सोप्यात सोप्या साहित्यामध्ये thandai कशी बनवली जाते ते आपण बघणार आहोत. तर त्याचं साहित्य काय ते बघून घेऊया. तर thandaiसाठी आपण घेतलं आहे एक वाटीभर इतकं दूध, साखर दीड ते दोन चमचे अंदाजे, तुम्हाला जसं गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. खसखस घेतली आहे, हे सूर्यफुलाच्या बिया आहेत, सात ते आठ बदाम घेतलेत, सात ते आठ हिरव्या हिरवी वेलची घेतली आहे, काजू घेतले सहा सात, काळे मनुके घेतलेत पाच सहा आणि आपले नॉर्मल मनुके असतात ते पाच सहा घेतलेत, बडीशेप घेतली आहे, साधारण छोटा चमचा असेल, छोटा चमचा बडीशेप घेतली आहे. धने नाही आहेत माझ्याकडे, तर इथे धनापूड आहे माझ्याकडे, पाव चमचा घेतले साधारण, आणि एक खजूर घेतलं आहे. माझ्याकडे रोज पेटल नव्हते तर त्यामुळे मग मी डीमार्टमध्ये गेली होती तेव्हा हे अमूल कूलचं रोज फ्लेवरमधलं हे घेऊन आली आहे सिरप, तर हे मी यूज करणार आहे thandaiसाठी, त्याने रोजचा फ्ले फ्लेवर येईल मग. चला तर मग आपण साहित्य बघितलेलं आहे, आता कृतीकडे वळूया पटकन. आता हे सर्व आपण बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये आणि त्याचा एक मसाला तयार करून घेणार आहोत thandaiचा. तर हे सर्व बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व एक एक टाकून घेऊया. पहिलं काजू, बदाम, वेलची, बडीशेप असे ड्राय इंग्रेडियंट्स जे आहेत ते घालून घेते आणि नंतर मग खजूर, मनुके वगैरे घालता येतील. साखर पण लागलीच घालून घेऊया, म्हणजे लवकर वाटलं जाईल. धनापूड, सूर्यफुलाच्या बिया आणि खसखस, ते हे सगळं आधी वाटून घेऊया. नंतर मग आपण खजूर आणि मनुके त्याच्यामध्ये वाटून घेऊया. तर आपण हे जे ड्राय इंग्रेडियंट्स होते त्याची अशी भरड केलेली आहे. ड्रायफ्रूट्स तुम्हाला जर आवडत असतील असे थोडे थोडे अख्खे तर तसे ठेवू शकता, नाही तर मग फाईन पूर्ण बारीक केलं तरी पण चालेल. मी थोडं थोडं भरड ठेवली आहे. आता ह्याच्यामध्ये मग आपण मनुके आणि खजूर घालून घेऊया. हे पण वाटून घेऊया. तर इथे मी सगळं वाटून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हा आपला thandaiचा मसाला तयार झालेला आहे.
चला आता मग पुढच्या कृतीकडे वळूया. तर आता मी ते एक ग्लास घेतला आहे, त्यामध्ये थोडासा बर्फ टाकत आहे. थोडासा बर्फ टाकला त्यामध्ये. दूध तापवून थंड केलेलं आहे, थंड दूध लागतं ह्याला. आणि आपण जो हा मसाला केला थंडाईचा तो ह्याच्यात टाकणार आहोत. साधारण एक ते दोन चमचे बस होतात. आणि यामध्ये आपण आता हे दोन चमच्याभर इतकं रोज सिरप टाकणार आहोत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि वरून थोडेसे बदामाचे तुकडे टाकणार आहोत. मस्तपैकी सोप्यात सोप्या साहित्यामध्ये घरच्या घरी आपली thandai मस्त तयार आहे. होळीला तुम्ही असं घरच्या घरी बनवून मस्त घरच्यांसोबत holi खेळून झाल्यानंतर thandai पिऊ शकता मस्तपैकी एकदम. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.